राजस्थान चौक अकोट येथील नऊ वर्षाचा दर्शन वैभव पळस्कर बेपत्ता झाल्याने काल दुपारपासून सुरू झालेल्या शोधाला आज सकाळी अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक वळण मिळाले फार्म येथील गोमुखाजवळ एका बोरीमध्ये दर्शनचा मृतदेह आढळून आला असून धक्कादायक म्हणजे त्याच्या सावत्र पित्यानेच त्याची हत्या केल्याचे समोर आले आहे काल रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास एक महिला अकोट अकोटशेर पोलीस स्टेशनला येऊन तशी तक्रार दिली की तिच्या नऊ वर्षाचा मुलगा जे आहे ते मिसिंग झालेला आहे ही माहिती मिळतानाच अकोटशेर पोलीस स्टेशनची टीम त्याच्यात त्यांचे अधिकारी अंमलदार आणि त्यांचे नेतृत्व करणारे आपले ठाणेदार अकोट शहरचे त्यांनी त्याचे शोध लावण्याचे काम चालू केलं काल दुपारी तीन वाजल्यापासून दर्शन कोणालाही न सांगता घरातून निघून गेल्याने त्याच्या कुटुंबियांनी अकोट शहर पोलिसांशी संपर्क साधला होता त्यानंतर दर्शनचा शोध घेण्यासाठी सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल अकोट शहरचे ठाणेदार अमोल माळवे ग्रामीण ठाणेदार किशोर जुनघरे अकोट शहर डीबी टीमसह तब्बल साठ पोलीस कर्मचाऱ्यांनी रात्रभर शोध मोहीम राबवली माडी खिंद्राकूद आणि आसपासच्या ग्रामीण भागातील ग्रामस्थांनीही या शोधकार्यात पोलिसांना सक्रिय मदत केली आता काही महिन्या काही दिवस अगोदरच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्तेनी जे इनॉग्रेट झालेलं आपला सी सी टी व्ही सिस्टम आहे त्याचे तांत्रिक वापर करून आपल्याला असं कळायला आपल्याला एक व्हिडिओ मिळाली ज्याच्यात तोच संशयित नऊ वर्षाचे मुलगा जे मिसिंग झालेला आहे तो एक बाईकवर बसून दोन पुरुषांसाठी जाताना दिसते आता जेव्हा आपण त्या व्हिडिओला अगदी जेवळ जवळपास बघितला तर आपल्याला असं समजलं की ते जे दोन पुरुष आहे ज्याच्यासोबत ते जाताना दिसते त्यांच्यापैकी एक पुरुष त्याच महिलासोबत पोलीस स्टेशनला आला होता तेव्हा आम्हाला हे बात पहिल्यांदा समजली की हे जे पुरुष आहे ती महिलाच्या पहिला नवरा नाही आहे दुसरा किंवा तिसरा नवरा आहे आणि तो ह्या मुलगेच्या सावत्र वडील होता जसंच आम्हाला हे गोष्टी जसंच आम्हाला ही माहिती समजली की तेच ह्यांना घेऊन आहे आम्हाला म्हणजे आपले अनुभवी पोलिस अधिकारी असले आणि आपल्याला समजून जाते की ह्याच्यात काही ना काही मोठा प्रकरण असण्याची शक्यता असते तेव्हा मी सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल झालो रात्री बारा वाजताच्या सुमारास आणि तेव्हापासनं ह्या गुन्ह्याचा तपास तपास अधिकारी म्हणून मी स्वतःहून घेतला रात्रभर चाललेल्या या शोध मोहिमेत प्रत्येकजण दर्शन सुखरूप घरी परतावा अशीच प्रार्थना करत होता मात्र आज सकाळी चिचोना फार्म येथील गोमुखाजवळ एका बोरीमध्ये दर्शनचा निष्प्राण देह आढळल्याने सर्वांनाच मोठा धक्का बसला प्राथमिक माहितीनुसार त्यांच्या सावत्र पित्यानेच हे क्रूर कृत्य केल्याचे समोर आले आहे या घटनेने अकोट शहरात हळहळ व्यक्त होत आहे नऊ वर्षाच्या चुमुकल्याचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्याने नागरिक सुन्न झाले आहेत पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला असून आरोपी सावत्र पित्याला ताब्यात घेतले असल्याची शक्यता आहे या घटनेने समाजात तीव्र संताप व्यक्त होत असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे या प्रकरणात पोलिसांनी अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुरजीच्या हिरापूर येथील आकाश साहेबराव कान्हेरकर गौरव वसंतराव गायगोले यांना अटक केली आहे आपण इथे जे पहाडी टप्पा आहे अकोट आणि अमरावतीचे बॉर्डरवर शहानूर सँक्च्युरी जे आहे ते इथून जवळपास दहा ते बारा किलोमीटर असेल जे मोठे मेळघाट टायगर रिझर्वचा एक भाग आहे त्या टप्प्यामध्येच आपल्याला माहिती आपल्याला हे जे आरोपी आहेत ते जे संशयितसम जे आरोपी आहे ते म्हणत होते की त्यांनी कुठेतरी जे मुलं आहे त्याचे इस्माला त्याची बॉडीला इथे इथे कुठेतरी टाकलेलं आहे तर मागचे दहा तासपासून सातत्याने अकोट उपविभागचे जे आपले पोलीस अधिकारी आणि अंमलदार आहेत ते अकोट ग्रामीणचे असो किंवा अकोट शहरचे असो त्यांनी परिश्रम घेऊन ते बॉडीला फायनली शोधलं आहे आणि त्या बॉडीला आपल्या शोधून त्याला पी एम आणि इन्क्वेस्ट आणि इतर कार्यवाहीसाठी पुढे अकोटला पाठवलेलं आहे हे अत्यंत दुःखदायक घटना आहे पर परंतु ह्याच्यात कोट आपले पोलीस टीमनी जे परिश्रम घेतलेला आहे त्याच्या मागे एकच कारण आहे की आम्हाला सर्वांना त्या नऊ वर्षाचे मुलासाठी इन्साफ पाहिजे आणि आम्हाला आम्हाला ते न्याय पाहिजे आणि आपली हाच धारणा राहते आपला हाच हेतू राहते की आपण लवकरात लवकर दहा ते बारा ता पुढचे एक किंवा दोन आज किंवा उद्या जास्तीत जास्त करून आपण ह्याची चार्जशीट दाखल करण्याचा प्रयत्न करू आत्तापर्यंत आपण जे काही कारवाई केलेली आहे ते नवीन जे कायदा आहे बी एन एस एस ज्याच्यातले भरपूर काही स्ट्रिक्ट प्रिकॉशन्स दिलेले आहेत प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली पाहिजे प्रत्येक गोष्टीच्या एक ई साक्षी म्हणून ॲप दिलेलं आहे वेगवेगळे प्रोसिजर्स दिलेले आहे आत्तापर्यंत जे काही आपण केलेलं आहे ते सर्व त्या प्रोसिजर्सला मना धरून मनात धरूनच केलेलं आहे आणि आमची अशी आशा आहे की पुढेसुद्धा आपल्याला ह्या केसमध्ये चांगले रिझल्ट दिसण्याला भेटणार आहेत धन्यवाद